प्रतिबिंब जनमानसांचे.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर नगरमध्ये हल्ला. ओबीसी आंदोलनाचे नेते लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर हल्ला झालाय. अहिल्यानगरजवळ असलेल्या अरणगाव बाह्यवळण रस्त्यावर लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर अज्ञात तरुणांनी हल्ला केला. नाश्ता करून पुढे जात असताना अज्ञात तरुणांनी काठ्यांनी आज शनिवारी गाडीवर हल्ला केला. आज पाथर्डी तालुक्यातील दैत्य नांदूर येथे ओबीसी एल्गार सभेसाठी लक्ष्मण हाके जात होते. दुपारी दोन वाजता त्यांची ही सभा होणार आहे. हल्ला झाला त्यावेळी लक्ष्मण हाके यांच्यासोबत पोलीस बंदोबस्त होता. अहिल्यानगर येथे वाहनावर झालेल्या या हल्ल्यात लक्ष्मण हाके यांना काहीही झालेलं नाही, पण मोठ्या प्रमाणात तणावाची परिस्थिती मात्र निर्माण झाली होती. आज लक्ष्मण हाके यांची पाथर्डी येथे सभा आहे. पुण्याहून लक्ष्मण हाके सभेसाठी पाथर्डी येथे चालले होते, तेव्हाच मध्येच रस्त्यावर हल्ला झाल्याची माहिती आहे. हे हल्ला करणारे नेमके कोण होते याची माहिती मिळू शकलेली नाहीये. हल्लेखोरांना लवकरच ताब्यात घेण्यात येईल असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.